हिच्या कोणी खाल्लं होतं बघ तसं.
अगं नीट खा पूर्ण.
सगळ्या साड्या टाकायच्यात ना पिकॉक फॉलला.
पण ते नुसतं शिवायचंच आहे का?
काय कार्य
त्याच्या खाली हे हा आणि त्याच्या खाली काळं पण लागतं.
ह्याचा वास लागतो. नाही पण ह्याचा वास लागतो.
पांडुरंगा.
Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मंडळी, आजचा आहे सासरचा ब्लॉग टू. तर आज आम्ही कुठं जातोय, सासूबाईंसाठी काय काय करतोय आणि अजून कुणाला भेटायला जाणार आहोत आमच्या स्पेशल वनला, तर हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे, दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नाही नाही, झाडावर नाही चढणार.
उतरायला येतंय पण मला.
नाही, पण मी चढणारच नाही, मला चढताच येत नाही झाडावर.
पडली बिडली तरी
नाही, मी चढणारच नाही.
उतरते मग खाली बरोबर.
नको नको, चढतच नाही,
एक आकडा टाकला की बरोबर उतरतेस.
चढतच नाही आई. आई हे काय कसलं भारी शेवाय आहेत, करत नाही का तुम्ही?
चला आता घेऊन जा. हं, करते की पण घेऊन जा. शेवाया आहेत ऐक, शेवाया पण न्यायच्या आहेत.
नको, आता मागच्या शेवाया पडेलेत.
हवा ग जरा उकडून, लाज वाटू दे जरा. शेवाया घेऊन जा.
गव्हाच्या द्या, गव्हाच्या
गव्हाच्या आहेत की, गव्हाच्याच घेऊन जा.
थोड्याच द्या, पण लय देता, लय झुरळ बिरळ असतात ना मग ती
मग जरा व्यवस्थित पॅक करून लवकर खावेल.
पॅक केलं तर हा लवकर खायचं. हा
हं, तेवढा तेवढा कंटाळा म्हणाव मला.
नाही, कंटाळा नाही बर का. सो मस्त कामं आवरलीत, जेवलो आणि आत्ताच टरबूज खाल्लंय. आईंनी खूप गरम होत होतं, त्यांनी आंघोळ केली आहे आणि मी फ्रेश झाली आहे. ड्रेस चेंज केला आहे, मेकअप काहीच नाही केलेला, फक्त थोडीशी लिपस्टिक लावली आहे आणि टिकली लावली आहे, बस इतकंच, काही नाही केलं बाकी मी. आणि आता आम्ही निघणार आहोत, तर आईंचं आवरते तोपर्यंत म्हटलं तुमच्यासोबत गप्पा माराव्यात. तर मी माझ्या सासूबा मम्मीसाठी ब्लाऊज वगैरे शिवते किंवा असं नाही का काही ना काही करत असते. तर फर्स्ट टाईम आम्ही सासूबाईंचे ब्लाऊज शिवायला जाणार आहोत आणि त्या तब्बल दहा वर्षानंतरनं ब्लाऊज शिवायला जात आहेत. म्हणजे त्यांनी दहा वर्षापूर्वी सत्तावीस ब्लाऊज शिवून ठेवले होते, तर ते त्यांचे अजून कंटिन्यू केलेत, कंटिन्यू त्यांचे ते चालू आहेत ब्लाऊज, म्हणजे त्याच्यातले चार पाच आहेत अजून. तर आता म्हटलं साड्यांवर मॅचिंग शिवा आणि साड्यांसोबत येणारे शिवा. त्या प्लेन घालतात, प्रत्येक साडीवर प्लेन ब्लाऊज घालतात साधावाला. तर ह्यावेळेस म्हटले आपण साडीवर पण शिवू. तर त्या येत आहेत, आम्ही वाट बघतोय.
चला, दादा घरी आहे. नवऱ्याला लय फेक नंबरवरनं मेसेज येतात ते तुम्हाला सांगते. म्हणजे बोलत नाहीये, मी बघितलं चॅटिंग करत होता, तर आता ना त्याला टेन्शन आलंय, आता मम्मीला सांगाल म्हणून. तर आता गजनी झालेला आहे, तरी पण मी सांगायच्या त्या गोष्टी सांगतच असते, करायच्या त्या गोष्टी करतच असते. मला नाही पटलं की मग गेलं सगळं कामातून.
दिले त्याला. हम्म.
माणसाने प्रॉपर सगळं राहिलं पाहिजे.
आम्हाला आणि तिथनं तू जा, तिला घेऊन ये.
हा.
कसली गरम झाली ही गाडी, टेकायला लावलंय आई ते.
उन्हात ठेवून माझ्या आंबाड्याला हे होत आहे.
<laughs> काढू का मग?
काढ काढ.
आ टिकती कुठं? जाऊ दे.
माझा <laughs> मोबाईल हातात आहे, मी म्हणते माझा मोबाईल कुठे गेला.
माझं चार्जिंग तेहतीस टक्के तरी लाल दाखवत आहे.
<laughs> हा, तुमचा अपडेट मोबाईल असणार आहे, नवीन घेतलाय ना आता. पस्तीसच्या खाली वगैरे दाख लाल दाखवत असेल.
हे कोण
दाखव. हा हा ऑरेंज आहे.
हॅलो.
काय ग?
निघाले का?
नाही.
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 हो का?
हम्म.
मग डबल ड्युटी करते म्हणाल ती.
बरं बरं, चालतंय.
निघालं आता.
हो का?
हा.
चालतंय चालतंय.
हा.
आलो आलो, एक पाच मिनिटात येईल दादा.
हं. ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
हा.
हा.
हो हो.
आधी इतका हळूहळू बोलतो ना आई, समोरच्याला असं वाटत असेल की याला काही इंटरेस्ट नाहीये, हा उगीच आपलं करायचं म्हणून करतो. हा ना,
स्वभाव कसले आहे त्याला औषधच नाही.
असंच आहे का?
हो. कोणावर तर रागवायचं भडकायचं असल्यावर लई मग आक्रमक बोलायचं.
हा, मग लय पटपट पटपट.
असं बोलायचं की काही विचारायचं नाही.
<laughs> आणि नाही म्हटले की फार शांत होऊन बोलायचं.
हा हा.
ते पण म्हणतील डायरेक्ट पिशवीच घेऊन आली काकू आता मॅचिंगला. <laughs>
आधी लय खाली उभं राहतो, लय उभं उभं राह, असं केलास का?
हे काय
तू मोठा झालास. मग एवढं उंच आहे तर मी बघाव कसं, कराव कसं?
थांबा का की आम्ही येतो मग, काय पाहिजे ते येतो.
त्यांनी दाखवतोय बरोबर. त्याच्याशिवाय कुठं जात नाही माहिती आहे ना. बाकीचे पण काढ रे पटापटा.
हे पण सिल्क मध्ये देऊ का टू बाय टू मध्ये?
असं पाणी पण चालतं ना?
टू बाय टू, सगळे टू बाय टू.
नाही,
ए टू बाय two मध्ये काढ.
हे पण टू बाय टू, हे टू बाय टू मध्ये देऊ.
हा, सिल्क नको काढू, मला परत दुसऱ्या साड्यांवर पण येतंय. तुझ्याकडे सारखं सारखं यायला नको.
एकदम साड्या, एकदम ब्लाऊज.
मग त्याला माहिती आहे की.
हो.
हम्म
हे का
हम्म चालेल.
चालतं.
म्हणजे एक मीटर झालं ना हे.
हम्म.
मग आता काय एकटाच सांभाळतो, पप्पा सांभाळत होते ना निम्म.
हा हा मग
जमतंय का?
हा मग
याला
जमवायला लागतंय.
असं
मग आता सगळ्या गोष्टी सगळ्या जमून द्यावं
होय बाबा, ते पण हाय खराय.
तर नाही म्हणतच
बाप गेल्यावर लय मोठी गोष्ट होते.
नाही म्हणून तर हे पण करावं.
हा ना.
सगळ्या साड्या उचलून आणल्या ताई अशा.
आणि
आई, याचाच ब्लाऊज शिवणार आहे आपण.
एक गुलाबी घेते की दुसऱ्या साडीवर येतोय.
पैठणीवर ब्लाऊजच सापडेना त्यांना. पैठणीवर हा होतोय ना?
ఆడ మండలాడ మీద ఉన్నాయి చూడు, ఆడ
हेच बरोबर.
हा होतोय.
ఉన్నాయి చూడు.
ठीक.
पांढरा पडणार नाही का नंतर? हे चॉकलेट वाटायले, हे लाल वाटायले.
लाल मरून आहे, बरोबर आहे तिथे.
हे याच्यावर बरोबर
करेक्ट
हम्म, दोन्हीला पण
वाटतं.
आहे ते.
चालतो.
दोन्हीला पण चालतंय की ते.
मग एकच द्या.
एकाच देतो ना.
हा, एकच द्या.
हे
हा, ते त्याच्यावर दे, हे दे, हे दे, असा असला तर असा दे,
लिंबू कलर.
त्याला कुठला?
लिंबू कलरच देऊ ना ते.
त्याला असा द्या.
हा, लिंबू द्या, लिंबू द्या, लिंबू द्या. आणि तो खालचा कलर आहे ना, तसा पण बघा.
बरं.
त्याला सांगावं लागत नाही लय.
हं. त्याच्यावर असा
तसा घ्यायचाच आहे की आता.
असा आणि असा घेणार आहे ना?
पांढरा
हो.
होतोय का रे?
नाही नाही
हम्म.
हम्म, नाही हो.
नाही होत.
सेम आहे.
नाही नाही नाही.
राणी कलर आहे हा आणि हा
हे सिल्क आहे, हे प्लेन आहे. सिल्क मध्ये
याच्यामध्ये थोडासा डार्क आहे का?
डार्क डार्क थोडासा डार्क
थोडासा डार्क.
सिल्क मध्ये आहे.
नको सिल्क.
सिल्क मध्ये नको, सिल्क मध्ये.
ते वरच्या ताग्यात आहे ते. होय, वरच्या ताग्यात आहे बघ गुलाबी ते येत.
हे अस्तर आहे ते.
हा.
अस्तर आहे.
असं
कुठला देऊ?
ते होईल.
हेच चांगलं दिसतं.
हो,
हे एक देतो ना.
किती वर्ष झाले रे ब्लाऊज घेऊन जाऊन? काका असताना घेऊन गेले ना.
हे बघा,
हा, आता दहा वर्ष झाले ना.
दहा वर्ष झाले.
सांगतोय बघ.
दहा वर्ष झाले ना.
तेच सांगत होत्या, दहा वर्ष झालेत. आई, नाही होत ना.
नाही.
एवढाच वेळ आहे.
ए.
त्याला ते रुबयाचा शो जात आहे, ते साडीचा शो जात आहे ते.
वाटत हम्म.
तुम्ही कधी तर नेसणार ते फंक्शनला गेल्यावर, का रोज सोबत नेसणार आहे?
ते प्लेन आहे.
मग साडीवरच शिवता येईल ना, कशाला
ठीक आहे.
मग साडीवरती शिवायला
सेपरेट घ्यायचं?
यामध्ये असेल तर मग
चालतं चालतं मग.
हॅलो, हे पांढरा एक दे.
क्रीम एक देऊ. किती देऊ सगळे?
हे हे
ऐंशी का नव्वद?
कसं बघ, किती बसल हे, किती दिल का?
सेवन सेवन मीटर देईल त्याच्यावर.
तुझ्याकडचेच आहेत की कपडे? आत्ता काढलंय बघ आज.
किती दिवसानं?
अं, नव्वद मीटर नव्वद नव्वद देतोस ना?
नव्वद नव्वद देत, नव्वद देत. तुमच्या बाजूला कापड पण थोडं जास्त आहे. नव्वद.
हम्म, बाईला नव्वद दे.
हे काढला आपण.
नव्वद.
हे कोण आहे? हे त्याच्यावर होत आहे ना?
हा, होत आहे की याला चालतंय.
चालतंय की दोन्ही पण.
हे होत आहे की
होत आहे,
हम्म हम्म.
होत.
होत.
कधी तर नेसणार तुम्ही.
आई असं पाहिजे ना, असा पर्पल वांगी कलर
हम्म, कधी तर असा एक काढ की बाय.
लव्हेंडर नाही आहे.
नाही.
बघ असल पुढं.
मग
प- जरा उन्नीस बीस बी चालतंय आपल्याला.
हे कट कर, हे कट कर.
सगळ्या साड्या टाकायच्यात ना पिको फॉलला.
नको, हे बाई पैठणीचं शिवायचंच आहे का?
काही कार्यक्रम असेल तर तुम्हाला घालायला होईल ना.
ए, किती शिलाई आहे आता?
काय ब्लाऊजला प्रिन्स कट आहे का?
हं? नाही, साधेच माझे.
त्यांचेच आहेत, नॉर्मलच
तुमचाच आहे?
तिचं नाही.
आहेत.
हां हां तीनशे वीस रुपये.
तिने कोण मग कशाला ह्याला?
आणि अस्तरचं
आणि आपलं साधं. उगं मला लय असं सांगू नको.
तसं कसं सांगतो काकू, तुम्हाला नेहमी आणतो येतो, तुम्हाला वरून कसं सांगतो?
एकशे चाळीस देतो ना मी गिराकाला मी दीडशे घेतो, तुम्हाला एकशे चाळीस देतो.
तुमच्या पहिल्याचं बिल बघूनच बिल करतो परत आम्ही.
लॉजच दहा दिवसात.
यो देवा, कार्यक्रम आहे माझा आता, तोंडावर आल्यावर येते माहितीये ना तुला?
लग्नाच्या लग्नाच्या आहेत ना.
बघ, तोंडावर आल्यावर येते बघ जरा.
पण तुम्हाला कधी पाहिजे ते सांग.
मला एक पाच सहा दिवसात पाहिजे.
पाच सहा दिवसात, आठ दिवस पण नाही.
पुढच्या बुधवार पण करतो तसं.
बुधवारी बुधवारी हा, बरं ठीक आहे, चालतं दे.
पुढच्या बुधवारी दिले तर चालतात की.
त्यातलं पण उरलं तर ठेव.
त्या एकच बॉर्डर आहे.
असे नाही, बॉर्डर नको, कापड.
कापड उरलं तर ठेवा.
कशासाठी?
अजून नाही का काढायचं?
कापड कसं
आपले
नाही, तेवढे
आहे बडीशे
कपडे ते ह्याचे एक काढून घेऊ की.
दोनच आहेत. कसलं आहे?
ते अशूची साडी आहे ती खालची घे, ब्लाऊज काढून घेऊ ते.
हा हा, याचा एक ब्लाऊज पीस फक्त काढून द्या.
ब्लाऊज काढून देऊ.
काढून
आणि हे पिको कर त्याला, म्हणजे ते धागे निघायला नको.
फॉल नको ना?
फॉल लावा लागल.
फॉल पाहिजे. चेना तोडून सगळं खराब होते, बॉर्डर पूर्ण खराब होते. बॉर्डर
बर लाव.
लावा लावा.
फॉल लाव त्याला, त्याला फॉल लाव आणि पिको करून दे.
बॉर्डर कसं सगळं बाद होते.
सो गाईज, आम्ही ब्लाऊज पीस घेतले, साड्या आणि ब्लाऊज टाकले आम्ही शिवायला आणि आता आम्ही पाणीपुरी खायला चाललोय. माझी डोनर ती प्रॅक्टिसला गेली होती हॉस्पिटलमध्ये, ती सासूबाई, मी आणि आधी. हम पाणीपुरी खाएंगे.
हा, पाणीपुरी खा. हिच्या कोणी खाल्लं होतं बघ तसं.
अगं नीट खा, असं पूर्ण आपूट खा तोंडात.
हा मोठा.
खा.
मी माझी माझी येते
काय झालं?
ठसका लागला रे.
हा का? खाता आलं पाहिजे की. ए पिले धर का.
एवढ्या पुऱ्या दिल्या एकदम त्यांनी.
दोन प्लेट एकदमच, दोन प्लेट एकदमच हे केलेत.
घे घे खा खा.
खा चल.
तू पण खा ना.
मी पण खातो.
ठेवते.
खा पहिला, खा तू. बघते ना, खाणं बघ तिचं. बुडू बुडू.
तर फक्त पाणीपुरी.
काळे तुझी बहीणच वाटते.
माझ्यासारखंच खातीये तोडून तोडून.
हा ना,
छोटी आहे ना रे ती, थोडी मोठी झाली.
त्यामुळं. मग तू काय छोटी आहे का?
अरे मला खाता सवय नाही ना इकडच्या पाणीपुरी.
हम्म. चला,
कुठे गेली पिली?
गोळी आणायला गेली. चल चलो, गाडीत बसा चला.
सो गाईज, आम्ही आलोय आमच्या स्पेशल वनला भेटायला. तर आता जातो आतमध्ये. तुम्हाला काही फेस दिसणार नाही. अरे कसं उघडायचं रे यांचं? ओके.
चहा ते पिलाव का?
नाही ना.
नाही अजून.
कशाला आलोय आपण इथे?
कार्टूनला भेटायला.
येते की आता.
कार्टूनला भेटायला.
हा.
बर.
जरा लाईट आहे तर उजेड आहे तर थांबावं लागतंय ना.
मोठ्या आईच्या हिऱ्याला भेटायला.
राजकुमार राजकुमार.
हा. हा परत करू होय.
नको खाऊ. अच्छा, आवडतंय का त्याला?
का हो? हा? हो काय हो?
खेळायला पाहिजे, खेळायला
हम्म.
खेळायला पाहिजे.
हम्म खरंय.
हम्म बाकी काही नको. रात्रभर झोपत नाही ना आता बाई.
तो हा.
हम्म हो.
ला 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 ला. अगं बाई ग, ये बार बार मुंह में हाथ क्यों जा रहा है भाई साहब आपका? आ मेरा हात.
हात काढायचा आहे.
हा काय काय झालं बाबा? काय काय झालं? काय मध्ये येतंय? काय येतंय हे मध्ये? ओ इतना बडा हात. हो हा हा हो. चल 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 चल, जातो आम्ही.
चतुर्थीचं टायमिंग किती वाजता आहे?
साडेनऊ.
चला.
चला चला, निघू निघू. बघितलं पण कशाला भांडत बसायचे सांगा बरं.
काय भांडलो कुठं आता? भांडलो कुठं?
हे असंच करतीये, असंच करतीये.
काय भांडण?
त्याला फक्त त्याची जागा दाखवून दिली. तुझी माणसं चुकतात.
मी कोणाला फोन बिन लावत नव्हतो, मी फक्त त्या गाडीचा व्हिडिओ बनवत होतो.
आज परत भांडणं झाली.
हा, कारण की हल्ली हल्ली काय चाललंय माहिती का?
आज हे दोघं भांडले, मी माग बसून होते.
हल्ली काय चाललंय, फक्त ते व्हिडिओ बनवायचा आणि ते आपला प्रॉब्लेम सांगायचा आणि ते अ, पोलीस नामाच्या पेजवर टाकून द्यायचा.
काय गरज नाही, व्हिडिओ बनवायचा, घेईन तुझा मोबाईल आणि देईन फेकून, मग बस बोलू.
हम्म, काय फेकून देईल?
कोण फेकून देत आहे?
आई होती म्हणून ठीक आहे, नाही तर दोन फटकन होतच.
हा. हम्म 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 काय संबंध?
तेवढी मजबूत आहेत आमची पोरं,
काय बोलायचं आई तुम्हाला?
हा.
तेवढी मजबूत आहेत आमची पोरं. हा, कुत्रे नाही आहे.
हम्म. त्यांना दोन जर हाणलं तर एक असेच हाणून आठवणीत ठेवलं आयुष्यभर.
हाणायची की मग
एकच. हा.
जिरवायची असते ग, लय माज असणाऱ्याची.
आई भाजी काय करायची?
मेला दादा मेला.
काढूनच घेतला काय? अर
काढूनच घेतली. अगं तुला बोलवायला लागली तिनं.
काय
डोळे उघडू नको. काय हो?
ए ऐक ना, अं, तू हे
तुला मी पापड अगोदर दुसरे तळ म्हणलं होतं.
आओ आई, तुम्ही तर बोलले पहिले हे तर
त्याच्या खाली हे मी हा आणि त्याच्या खाली काळं पण लागतं.
ह्याचा वास लागतो. नाही पण ह्याचा वास लागतो.
पांडुरंगा, आता काय करू?
तळ आता.
उंडगी तर उंडगीच आहे.
असू दे मी. अरे तू मिंत्रा वापरते का?
चंद
मिंत्रा
नाही, मी काही नाही वापरत.
मी फ्लिपकार्ट.
नाही.
तू तुझ्या साईजचा ड्रेस मागव, मला दाखव आता.
नाही नाही, मी तुम्हाला ही अ, ही पॅन्ट पण तुम्हाला तुमच्याकडून मी नो लिंक घेतली आणि मी घेतली झुडिओमधून.
लिंक घेतली ती.
सरका बरं पटपट, काय हळू काम करते बाबा तुम्ही.
हा धर ना, दे इकडे.
सरका द्या इकडे.
अरे सोड रे.
तिनं तिनं म्हणती तू तुझा बड्डे हिथं करायचा आहे.
काय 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 काय?
तुझा बड्डे हिथं करायचा अय.
हा, मग मी इथंच असणार आहे मी.
ए, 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 तिने काय करायला लागली बा
मैं इधर ही रहने वाली.
आणि लय हलकट आहे ती पोरगी.
अंगात काही कमी नाहीये नखरा.
ना नाकात दोरी घालायला लागली.
हा हा, तशीच करते त्याला, लय पिडते, लय पिडते आणि परत
डोळे सोडू नको.
परत ओरडते त्याला. आणि उगं बघत राहा त्यांची भांडणं. मी तर पुरेपूर मजा घेते.
बघ की तिच्याकडे बघ की जरा.
एंटरटेनमेंट येते.
बघ की लांब.
अरे देवा,
खातीये मार चाटकन,
मनातल्या मनात म्हणत होता, हा कर बडबड मला कर.
चाटकन मार खातीये.
मोबाईल मधला पबजी अनइन्स्टॉल.
मग तर लयच खातीये.
डोळे डोळे उघडू नको ना पाच मिनिटं, पागल.
वहिनीच्या बड्डेचा बघ.
वहिनीचा बर्थडे करू की धूमधाम.
काय करणार आहे, काय करणार आहे?
बटर केक आणून करू.
बाई.
हा टोम बॉम्ब बिटोम बॉम्ब उडवणार आहे काय?
द्या सरका. सरक. अरे माझं आणलेलं लसूण टाकायचं ना.
हा.
काय पिले बॉम्ब लावणार आहे काय ॲटोम बॉम्ब?
हम्म बॉम्ब हा हा उतना ही बाकी है.
हा हम्म, पिल्लू येते तोपर्यंत मग.
पिलो आएगा.
ते सोलायचं कसं तेवढे?
ए हा लसूण माझ्या मम्मीसाठी आणलाय.
अगं पण ते सोलायचं कसं? एवढे मोठे तू लसूण आणली.
आई बास का?
ग बुरशी येतंय ग, वल्ल राहतंय.
सोलायचं ए सोलायचं नसते ते,
आई
हा
पापड बास का?
ठेचून टाकायचं का नाही सोलता येतंय की.
तर
सोलून दाखव बघू मला. तिने किती मोठा लसूण आणली आहे बघ आणि म्हणती सोलता येत आहे.
अरे देशी लसूण आहे तो,
हा
देशी लसूण आहे तो. त्या लसणाची तू भाजी जर खाल्लीस, वरण ते खाल्लंस तर किती.
काय करायला लागली एवढं मोठं?
पापड तळते
तेल लई घेतलं रे तू.
मी सांगते कमी घे म्हणून.
नाही का आता?
मी तेच म्हणलं.
चांगलं नसतं,
शिल्लक शिल्लक नाही ठेवलं पाहिजे.
चांगलं नसतं ते तेल.
हा का?
हम्म. बोलो.
बस झाले का? वेफर्स आहे ना प्लीज आणून देऊ का?
काय? हा दे ना दे.
हे नाही कुठे आहेत?
बाई आम्ही चळले, आम्हाला लय नावं
तेच.
हे अरे हे काळे पडले, काळे काळे पडतात लगेच.
ठेवले ह्या दोघांनी.
अगं मी बदललाय डब्बा.
चकल्या आहे, चकल्या चकल्या
बदललाय का? चकल्या नको, तू तुझं तुझं तळ चकल्या.
म्हशे दे की चार पाच.
बापरे एवढं खाली गेलं मावशी.
सो गाईज, आलो आम्ही आईंना मस्त ब्लाऊज वगैरे शिवायला टाकायला गेलो होतो, ते टाकले, पाणीपुरी खाल्ली, आमच्या छोट्या पाणीपुरीला भेटलो आणि आलो. तर हे आमच्या मॅडम पळाली पळाली पळाली. <laughs> सो आता घरी आलोय, स्वयंपाक चाललेला आहे आमचा, तुम्ही बघितलंच असेल. आता आवरतो, खूप लेट झालंय, सकाळी लवकर उठायचंय आणि कुठेतरी बाहेर पण जाणार आहे. सो नेक्स्ट व्लॉगमध्ये ते पण दाखवेलच तुम्हाला. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.